काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, शके 1835च्या वैशाख महिन्यात श्रीमन महाराज पंढरपुरास आल्यावर त्यांचा मुक्काम तेथे 3-4 महिने होणार होता, म्हणून त्यांनी श्री गुरूंना तिकडे बोलावून घेतले होते. श्री गुरूंनी जाताना आपल्याबरोबर 100 लोक नेले होते. त्यात गुत्तीरामय्या वगैरे अश्वत्थपूरची मंडळीही होती. श्री गुरूंनी तेथे गेल्यावर गुत्तीरामय्यास श्रीमन महाराजांना विनंती कर व मागून घे म्हणून भर दिली. सगळ्या लोकांना घेऊन आलेच पाहिजे असा हट्ट धरून पाय धर, तुझे काम होईल असे सांगितले. त्याप्रमाणे वेळ साधून गुत्तीरामय्याने श्रीमन महाराजांनी श्री ब्रह्मानंद गुरूंना बोलावून घेऊन गुत्तीरामय्यांना उद्देशून, मी तेथपर्यंत येण्याचा काही योग दिसत नाही, म्हणून हा ब्रह्मानंद बुवा तुमच्या येथे येऊन तुमचे कार्य करून देईल, तुम्ही काळजी करू नका. बुवा आला म्हणजे मीच आलो असे समजा, असे सांगितले. पण हे कधी घडणार हे मात्र त्यांनी सांगितले नाही. यानंतर थोड्याच महिन्यांनी श्रीमन महाराज समाधीस्थ झाले. श्री गुरूंकडे बघून त्यांच्या आधारावर वरील मंडळींनी आपले दुःख दडपले. श्रीमन महाराजांच्या निर्वाणानंतर एक वर्षाने आराधना व पादुका स्थापन करून श्रीगुरू व्यंकटापूरला येऊन राहिले. गुत्तीरामय्या त्यांच्याबरोबर काही दिवस तेथेच होता. गुत्तीरामय्या अजून आपल्या गावी श्रीरामप्रतिष्ठापना झाली नाही या दुःखाने मनात झुरत होता. कारण मंदिर तयार होऊन 2 वर्षे होऊन गेली होती, मूर्तीही तयार होऊन पडल्या होत्या. श्रीगुरू तर तेथील लोक दुष्ट आहेत, त्यांना भक्तिमार्ग नको, मलाही ती प्रतिष्ठा नको, तूच गावी न जाता येथेच राहून टाक असे सांगत. त्यामुळे गुत्तीरामय्या मनातून श्रीगुरूंवर थोडा रुष्ट झाला होता. म्हणूनच की काय, एकदा श्रीगुरू व्यंकटापूरहून पायी बेलधडीस चालले असता त्यांनी गुत्तीरामय्यास आपल्याबरोबर चलण्यास आज्ञापिले असता देखील त्याने साफ येत नाही म्हणून सांगितले व तो तेथेच राहिला.
श्रीगुरू आपली प्रार्थना मनावर घेत नाहीत. आता गावातील लोकांना तोंड तरी कसे दाखवायचे असा त्यास खेद होऊन डोंगरातील गुहेत उडी घेऊन प्राणत्याग करण्याचा त्याने निश्चय केला. सर्वांतर्यामी वास करणाऱ्या श्रीगुरूंना हा त्याचा संकल्प ज्ञात झाला. लागलीच एका रोजगारी गड्याबरोबर त्यांनी रामय्यास, उद्या सकाळपासून 3 दिवस नामस्मरणाला आरंभ करणार आहे, स्वयंपाक करावा लागेल, तरी आलेल्या गड्याबरोबर असशील तसा निघून ये, असा निरोप पाठविला. निरुपायाने रामय्या गड्याबरोबर बेलधडीस गेला. त्याने श्रीगुरूंना नमस्कार करताच, वेड्या, तुझ्यासाठीच 3 दिवस नामस्मरण करावे लागत आहे, असे म्हटले. रामय्यास पाहून श्रीगुरूंना संतोष झाला व त्यांचे उद्गार ऐकून रामय्यास समाधान वाटले. 3 दिवसांचा नामस्मरणाचा कार्यक्रम थाटाने पार पडला. शेवटच्या दिवशी मंगल आरतीनंतर रामय्याला घेऊन ते श्रीराम मंदिराकडे गेले. तेथे श्रीरामाच्या पायावर मंत्राक्षतांसह नारळ ठेवून तो पुन्हा हाती घेऊन प्रसाद घे असे म्हणून मंत्राक्षता, नारळ व 5 मोहरा श्रीगुरूंनी त्याच्या पदरात बांधल्या. रामय्याने आनंदाश्रुपूर्ण नयनांनी त्याचा स्वीकार करून श्रीगुरूंच्या पायावर मस्तक ठेवले. ही आनंदाची वार्ता त्याने आपल्या गावी कळविल्याने तेथील भक्तांनाही अपूर्व उत्साह वाटला. तेथून श्रीगुरूंनी व्यंकटापुरी रामय्यासह प्रयाण केले व एके दिवशी, तुम्ही तयार करविलेल्या मूर्तींना अलंकार, पोशाख काहीच घालता येत नाही, तरी त्या रद्द करून मुंबईहून दुसऱ्या आणवू या, असे श्रीगुरूंनी त्यास सांगितले. मुंबईस दुसऱ्या मूर्ती तयार करून घेऊन पाठविण्यास सांगितले. थोड्याच दिवसात राम, सीता, लक्ष्मण यांच्या सुंदर मूर्ती पिंपळास आल्याचे समजताच रामय्याने श्रीगुरूंशी प्रतिष्ठापनेविषयी बोलणे काढले. तेव्हा श्रीगुरूंनी वैशाख शुद्ध पंचमी अभिजित मुहूर्त फार चांगला आहे किंवा वैशाख शुद्ध दशमी चांगला आहे, या 2 मुहूर्तांपैकी एका मुहूर्तावर प्रतिष्ठा करूया, गाजावाजा फार नको, असे त्यास सांगितले. रामय्याने तात्काळ ही वार्ता गावी कळविली. सगळ्या भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहाने सिद्धता सुरू केली. अभक्तांनी आपल्या कारवाया सुरू केल्या. त्यांनी प्रथम वाजंत्री व दिवटी धरणाऱ्या लोकांना नवीन स्थापना होणाऱ्या देवालयात वाजंत्री वाजविल्यास व दिवटी पाजळल्यास तुम्हास गावातून हाकलून देऊ अशी तंबी दिली. ते सर्वजण भ्याले. असो. साधकहो, अश्वत्थपूर येथे वैशाख शुद्ध तृतीयेस पोहोचण्याचा संकल्प करून परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज अश्वत्थपूरच्या काही लोकांना बरोबर घेऊन वैशाख वद्य त्रयोदशीच्या दिवशी व्यंकटापूरहून निघाले. स्टेशनवर आल्यानंतर तेथील स्टेशन मास्तर अत्यंत भाविक असल्याने त्यांच्या घरी श्री गुरूंनी पूजा, आरती, नैवेद्य संपवून भोजन केले. त्यावेळी एक चमत्कृतिजन्य घटना घडली. ती घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.